नमस्कार मित्रांनो, तर आज मी मस्तपैकी वंडाची भाजी बनवणार आहे. तर याला चिवीची, बारीक चिवीची भाजीसुद्धा म्हणतात, तर माझ्या इकडे वंडाची भाजी म्हणतात. तर मस्तपैकी हे बघा किती सारी काढून आणलेली आहे आणि त्यातलीच आता मी थोडीशी भाजी करण्यासाठी घेते मस्तपैकी. तर घरचीच आहे, घरी लावलेली आहे ती. आणि हे बघा मी तुरीची डाळ भिजू घातली, म्हणजे कणोर भिजू घातलेला होता तुरीचा आणि मस्त थोडासा जाडसर बारीक असा पाट्यावरती वाटून घेतला. आणि आता कांदे चिरून घेतले दोन आणि थोडासा कढीपत्ता आणि इकडे आता चिवीची भाजी मी निसून घेते. तर त्याच्या अशा काड्या काड्या काढून टाकायच्या, पानं पानं तोडायचे. जास्त काड्या नसल्या म्हणजे थोडेसे काड्या असले तरी चालते, ते कवळ्या राहतात, पण जे जाडसर जाडसर आहे ते काढून घ्यायच्या. आता चिवीची भाजी मी निसून घेतली आणि कापून घेते. आता मी असते बारीक थोडीशी जाडसर बारीक कापून घेते मस्त. तर चिवीची भाजी खायला मस्त लागते आणि उन्हाळ्यात थंडी असते ती, खाण्यासाठी पौष्टिकसुद्धा असते. तर उन्हाळ्यात मध्येच खातात याला, उन्हाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये खात नाही. तर हे आता मी मस्त करत आहे. तर मी पहिले रस करून घेतला, रसासोबत खायला चिवीची भाजी करत आहे, म्हणजे वंडाची भाजी. तर टोपल्यामध्ये काढून घेते. तर आता आपलं साहित्य झालं आहे तयार, हे बघा. तर आता मी मस्तपैकी चूल पेटून घेते. तर माझी चूल व्हायचीच राहिली आहे, अजून टाईमच मिळत नाही. माझा छोटा मुलगा आहे तो बरेच असं क-, काम करू देत नाही, खूप आटतो, त्याच्यामुळे होतच नाही आहे. तर चूल मस्त पेटली आहे आपली, तर काड्या लावते त्याच्यामध्ये. तर आज माझा कॅमेरामॅन हजर नव्हता, तर माझ्या लहान देराने व्हिडिओ काढला. तर त्यांची व्हिडिओ शूटिंग बघा कॅमेरामॅन बरोबर आहे की नाही म्हणून. तर मी तेल टाकून घेतलं, चार मापलं म्हणजे चार गडू मी तेल टाकलं. तर ही कढई जाडसर आहे, तर हिला तपायला टाइम लागते. तर चिवीच्या भाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्ही बघून घ्या. तर दोन साधारण कांदे कापून घेतले मी, मोठ्या आकाराचे असे म्हणजे लहान लहान चार कापले, मोठे दोन असेल ते. तर आपलं तेल तापलेलं नाही इकडं, तर थोडीशी मौरी घेतली, हे बघा मौरी टाकते आता मी त्याच्यामध्ये. तेल तापलेलंच नाही आहे, लवकर तपत नाही ते कढई. तर आता याच्यामध्ये मी मौरी टाकली थोडीशी, म्हणजे साधारणतः अर्धा चम्मच आहे. थोडीशी तडतडू लागली ते.
जाळ आता व्यवस्थित लावून घेते. तर स्वयंपाक बनवायचं सर्व व्यवस्थित पाहिजे, म्हणजे भाजी व्यवस्थित मस्त होते. तर आता त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे अर्धा चमचा जिरं टाकून घेते. तर तेल आपलं तापलेलं आहे आता व्यवस्थित. एक वेळ कढई तापली म्हणजे रपरप होते. मला झटपट करायची होती कारण माझं बाळ रडत होतं, त्यामुळे मी गडबड करत आहे. लहान मुलं असले की असंच होतं, तुम्हालाही सुद्धा माहीत असेल. तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, करा हो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि तुम्हाला कोणती रेसिपी आवडते ते मला सांगा, मी बनवून दाखवेल. मग कमेंट बॉक्समध्ये सांगा, ताई मला हे रेसिपी बनवून दाखवल, तर नक्की बनवून दाखवेल. मला येत नसेल तरी पण कोणाला विचारील, माझ्या आजीला आईला तर येतेच, मी बनवून दाखवेल. मग आता याच्यामध्ये तेल तापलं मस्त, आता कांदा टाकून घेते. आता कांदा टाकून घेतलेला आहे आणि छान असा परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. तर आपलं कांदा मस्त होत आहेत कढईमध्ये. तर वंडाची भाजी खायला मस्त लागते. तर त्याच्यासोबत तुम्ही वरण वरण आणि चपाती तशी सुद्धा खाऊ शकता चपातीसोबत. मी तर कोरडीच खाते, मला खूप आवडते. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर फारच चांगली आहे, ते थंड राहते. तर तुम्हाला माहीत असेल त्याला त्यामध्ये लहान बुल म्हणजे लहान बाळांना ठेवते थंड राहण्यासाठी. तर माझ्या घरामागं भरपूर सारी भाजी आहे, ती मी काढून आणली टोपलंभर, ते विकण्याकरिता त्याच्यातलीच घेतली आणि त्याच्यातली भाजी करते आता. तर आता याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकून घेते. कढीपत्त्यानेही वेगळीच चव अशी लागते. तर आता मी इथं चटणी, हळद आणि मीठ काढून घेते. तर मी घेतली आहे दोन चमचे घेतलेले आहे चटणी, लाल तिखट माझ्या इकडे चटणी म्हणतात. तर अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ. तुम्हाला जेवढं म्हणजे मीठ खाण्याची स आपल्याला समजतेच आपल्या भाजीत किती मीठ टाकायचं, तर तसं घ्यायचं. तर आपला कांदा झाला आहे लालसर, तर त्याच्यामध्ये आता चटणी मीठ आणि हळद मीठ टाकून देते. तर हे व्यवस्थित होऊ द्यायचं तेलामध्ये आणि नंतर टाकायची याच्यामध्ये वंडाची भाजी. तर मी जशी बनवते तशी एक वेळा ट्राय करून बघा. हे बघा, माझा मुलगा ल खूप रडत आहे, मला भाजी टाकणे सुद्धा टाकू देत नाही, लवकर चाल म्हणते. म्हटले थांब बाळा, पटकन टाकते. तर याच्यामध्ये मी भाजी टाकून घेतली आणि व्यवस्थित फिरून घ्यायचं.
पूर्ण इकडे आपली फोडणी भिडली पाहिजे. ही भाजी खायला मस्त लागते, एक वेळा बनवून बघा. आणि हे तुरीच्या डाळचा कणोर मी बारीक करून घेतलाय, ते याच्यामध्ये मी टाकून घेते. जाडसर बारीक केला पाट्यावरती, जास्त बारीक नाही करायचा. तर व्यवस्थित मस्त भाजी पूर्ण फिरून घ्यायची, म्हणजे सगळे इकडं भिडलं पाहिजे व्यवस्थित सर्व. तर आपली मस्त आता पाचच मिनिटात भाजी शिजून तयार होते. मग त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. तर मी झाकण ठेवून दिलं होतं. हे बघा, तर आपली अर्धवट भाजी शिजत आलेली आहे. दोन तीन मिनटं होऊ द्यायचं आणखी. तर मस्त गावाकडची चविष्ट अशी वंडाची भाजी तयार झालेली आहे. तर तुमच्या इकडं च म्हणजे काय म्हणतात मला सांगा. याला चिवीची भाजी पण म्हणतात, बारीक चिवीची भाजी. तर थोडासा कोथिंबीर मी त्याच्यामध्ये चिरून टाकून देते. तर सांबाराशिवाय भाजीच नाही आहे आपली, सांबाराने वेगळीच चव लागते. तर आता मी याला पुन्हा झाकण ठेवते आणि पाच मिनटं होऊ देते. तर आपली वंडाची भाजी शिजून तयार झालेली आहे मस्तपैकी. तर माझ्या अशाच रेसिपी तुम्हाला हवा असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज भावांनो, कळकळीची विनंती आहे. तर आता एका बॉलमध्ये मी ते रेसि म्हणजे भाजी काढून घेते. तर अशाच प्रकारच्या खेड्यामधील तुम्हाला नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला ऑलवर सेट करा आणि लाईकसुद्धा करा, कमेंट करा आणि भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.